रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका जो निर्णय झाला तो मार्कळवारीच्या संदर्भात जे काही प्रशासनाने आणि शासनाने ते आंदोलन चिरडलं आणि मापुळपासून त्यांना परावृत्त केलं खरं म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांना तो अधिकारच आहे असं मी म्हणतो स्वतंत्र गाव आहे गावाने निर्णय घेतला एकमुखाने तिथे अवघडांचं काही कारण होतं तिथे कुणाचाही विरोध नव्हता हो स्थानिक शासनाने सांगावं की त्या गावामध्ये एक माणसाने या प्रक्रियेला विरोध केलेला असं असताना सुद्धा आणि आत्ताच्या निकालावर ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत जे काही लोकांमध्ये चर्चा आहे या सगळ्या परिस्थितीमधून ही निवडणूक पारदर्शी झालीच नाही असा ठाम लोकांचा बोलण्यातून विश्वास दिसतो मग अशाच परिस्थितीमध्ये एक गाव नाही अशी हजारो गावं आहेत की पुढे येतील महाराष्ट्र ते एक एक्झाम्पल एक एक आहे ते पुढे आलेलं गाव आहे अने कारण अनेकांच्या अनेक गावांनी महाराष्ट्रातील बोलून दाखवलं की आम्हाला आमच्या एव्हीएममध्ये मिळालेल्या मतावर आमचा विश्वासच नाही आम्ही इतकी मतं अमुक उदाराला कमी पडूच शकत नाही महाविकास आघाडीच्या यामध्ये तिथे लाठीमार होतो अरेस्ट केलं जातं म्हणून आम्ही त्यावर बहिष्कार टाकण्याचा तो निर्णय घेतला आज उद्या सकाळी दहा वाजताची बैठक आहे आज आमची सगळे प्रकारची चर्चा झाली काही चर्चा प्रसारमाध्यमांच्या पुढे आम्हाला नाही सांगता पण उद्या दहा वाजता आम्ही सगळ्या आमदारांना बोलवलं आहे तिथे आम्ही चर्चेमध्ये आम्ही ठरवू पण हा बहिष्कार आजच्या पुरतीच होता आहे बघा हे इंडिया आघाडीचे घटक पक्ष आपण आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे कम्युनिस्ट असतील समाजवादी असतील इंडिया आघाडीचे घटक असतील महाविकास आघाडीमध्ये आम्ही तिघांच्या बैठकीत जागा वाटपामध्ये हो आम्ही त्यांना त्यांचं स्वतंत्र मत आणि त्यांनी काही जागा माझ्या विषय मागितला असं आम्ही ठरवलं होतं की सिटिंग जे आहेत तेवढ्यापर्यंत त्यांच्या जागा सोडायच्या आणि त्याचं त्यामध्ये आम्ही पक्ष म्हणून जागा सोडल्या ते महाविकास आघाडीचे महाविकास आघाडी म्हणून मविया म्हणजे अधिकृत ते जर नाही म्हणत असतील तर आम्ही आमचं मत स्पष्ट आहे की ते नाही म्हणत असेल त्याला काही जबरदस्ती नाही आमचा अधिकार नाही ठीक आहे त्यांनी स्वतंत्र काय निर्णय घ्यायचं मान्य केलं असेल तो त्यांचा अधिकार आहे